नमस्कार सर्वांना, ओम साईराम. आज बनवणार आहे मूग डाळ भाजी. चला तर मग बघूया रेसिपी. इकडे एक वाटी हिरवी मूग डाळ घेतली आहे आणि कुकर घेतला आहे. कुकरमध्ये डाळ टाकली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे. कुकर पण लावून घेतला आहे आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे. साहित्य: कांदा, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली आहे. कांदा कोथिंबीर कट करून घेतली आहे. हिरवी मिरचीचा ठेचा पण बारीक केला आहे आणि हळद, मीठ, गरम मसाला घेतला आहे. डाळ पण छान शिजली आहे आणि फिरकीने मी छान हे करून घेणार आहे मिक्स. कढई ठेवली आहे तापत, तेल टाकलं आहे कढईमध्ये, जिरे टाकले आहे, मोहरी टाकली आहे, लसूण टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे. छान परतवून घ्यायचा आहे कांदा ब्राऊन होईपर्यंत. हिरवी मिरचीचा ठेचा पण टाकला आहे. मिक्स करून घेतला आहे. डाळ पण टाकून दिली आहे. कोथिंबीर टाकली आहे. हळद, मीठ, मसाला पण टाकून दिला आहे. तयार आहे मूग डाळ भाजी. धन्यवाद.